नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामधील आता पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेला आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जे आपला या जिल्ह्यामध्ये जे आपला या ठिकाणी खंड पडण्याची शक्यता आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. राज्यामधील पावसाचा जोर आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर राज्यामध्ये आता नेमकी पाऊस कधी येणार याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये आता जो खंड पडलेला आहे, राज्यामध्ये आता जो पावसाला उघडीप पाहायला मिळ सध्या झालेली आहे, ही उघडीप नेमकी कधीपर्यंत राहणार आहे, कधीपर्यंत राज्यामध्ये पाऊस का उघडणार आहे याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे बा अकरा जुलै आणि उद्याच्याला जे आहे बारा जुलै. तर राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये आपल्या जे आहे पावसाचा हलका ते रिमझिम पाऊस राहील, म्हणजे पावसाला उघडीप राहील उद्याच्या दरम्यानसुद्धा आणि तेरा तारखेच्या दरम्यानसुद्धा जे आहे राज्यामध्ये उघडीप राहणार आहे पावसाला. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये चौदा तारखेपासून जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे. तर चौदा तारखेपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये चौदा तारखेपासून तर जवळजवळ जु जुलैच्या संपूर्ण महिन्यामध्ये आपलं जे आहे शेवटच्या आठवड्यापर्यंत जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. नदी नाले एक होईल असा पाऊस पडणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काही जी शेतीची कामे करायची असेल तर अशीच तुमच्या शेतीची कामे या दोन दिवसामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की चौदा तारखेपासून जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला या ठिकाणी पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त दोनच दिवस जे आहे पावसाला खंड राहणार आहे आणि चौदा तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.